पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगे बाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथक शाखा मंगरुळपीरच्या जवानांनी मोठ्या अथक प्रयत्नानंतर आज अखेर वीस फूट खोल पाण्यात तळाशी असलेला आणि गाळात फसलेला मृतदेह शोधून वर आणलाय.
मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी येथील मारुती नारायण डाखोरे हे दिनांक चोवीस जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास गावाशेजारील नाल्याला अचानक आलेल्या पुरात वाहून गेले. ही माहिती मिळताच मंगरुळपीर तहसीलदार शीतल बंडकर मॅडम यांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनसाठी पाचारण केले. लगेचच मंगरुळपीर शाखेची टीम घटनास्थळी रवाना केली. तेव्हा उशिरापर्यंत शोध घेतला असता काहीच आढळून आले नाही. नाल्याला जास्त प्रवाह असल्याने ट्रेसिंग केले असल्यास मारुती डाखोरे हे पुढे गावाशेजारील तलावात वाहत गेल्याचे दीपक सदाफळे यांनी सांगितले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मंगरुळपीर शाखा पथकाचे अतुल उमाळे, गोपाल गिरे, तेजस उमाळे, राम भोपळे, शिवा अडात, दत्ता माणेकर, पंकज जटाळे, ऋषिकेश मांगाडे, शुभम भोपळे, प्रदीप बुधे यांना शोध घेऊन बचाव साहित्यासह घटनास्थळावर रवाना केले. वाहून गेलेल्या ठिकाणाहून सर्च ऑपरेशन चालू केले असता शेवटी तलावात अथक प्रयत्नानंतर वीस फूट खोल पाण्यातील खाली तळाशी असलेल्या गाळात असलेला मृतदेह शोधून वर आणण्यात पथकास यश आले आहे. प्रतिनिधी Phulchand Bhagat, N T V news Marathi, Mangrulpir, Washim.